बघा सकाळचे 7 वाजलेत. आज शनिवार आहे, तिचा रिझल्ट आहे शाळेत, म्हणून तिनं 8 पहिली लवकर दात घासत आहे. मला पण शाळेत जायचं आहे तिचा रिझल्ट बघण्यासाठी. प्रथम सत्राचा दिवाळीच्या अगोदरच्या पेपरचा रिझल्ट आज देणार आहेत. काल सूचना आली होती उद्या या म्हणून. प्रतिष्ठाला पण 4 दिवस झाले शाळेत पाठवलं नव्हतं, ताप आल्यामुळं घरीच औषध चालू होतं. आज औषध संपलेत आणि मला पण तिनं फिट वाटत आहे. आज आज शाळा नाही पण आमच्यासोबत येणार आहे रिझल्ट बघायला तिथं. बघूया आता रिझल्टमध्ये काय लिहिलंय काय नाही. मार्क्सचं गुणांचं देणं घेणं नाही, पण पेपर बघू वाटायला तिनं कसा लिहिलाय तिच्या आयुष्यातला पहिला पेपर. आणि मी पण तिच्या आयुष्यातला पहिला रिझल्ट बघायला जाणार आहे. आम्ही दोघं पण जाणार आहोत तसं तर. प्रतिष्ठा काय करायलीस? दात घासले. आता रोज तर रडत असतेस, आज कसं काय दात घासण्याची एवढी एक्साइटमेंट आहे?
लवकर यायचंय आणि पेपर लवकर जायचंय.
हा पेपर बघायचा आहे. आज रिझल्ट आहे का? हा कोणते कोणते पेपर होते, कोणते कोणते विषय होते का? कोणत्या कोणत्या विषयाचा पेपर लिहिलास तू? कोणत्या कोणत्या विषयाचा पेपर लिहिलास? बघा तिनं किती म्हणजे दात घासण्यात किती गुंग आहे. पण आंघोळ करायचंय, फ्रेश व्हायचंय. तिचे पप्पा फ्रेश व्हायला गेलेत. पुन्हा 10 वाजता जायचंय आम्हाला रिझल्ट बघायला. पेपरमध्ये लिहिलंय का नाही, का ब्लँक कोरे ठेवलेस? पेपरमध्ये लिहिलंस का काही? काय लिहिलंय?
ABCDOI.
Drawing. तुझी मम्मी कुठं उभा आहे? तुझी मम्मी कुठं आहे? मग तिकडं कुठं बघायलीस? माझ्याकडे बघ ना. आणि कुणाला लिहिलेलं दाखवलंस का तुझे तू लिहिलेलं आहेस? दाखवलंय का? दाखवायचं पण नाही आणि मेन कुणाचं बघायचं पण नाही. हा मग तेच मला. झाले का ब्रश करून? झाला ब्रश करून? ब्रश करून झालाय का? हा बघा आता 1 वाजत आलेले आहेत आणि आम्ही प्रतिष्ठाच्या पॅरेंट्स मीटला आलेलो आहोत शाळेत. बघा पॅरेंट्स येऊन गेले, जवळजवळ 1चा टाइम होता, परंतु प्रतिष्ठाच्या पप्पाला यायला थोडासा उशीर झाला. मी आले होते 12 वाजता. बघू आता तिचे पेपर नेमके. प्रतिष्ठा किती पडलेत ग? बघा मराठीमध्ये 25 पैकी 25 पडलेत, गणितामध्ये 25 पैकी 25 आहेत, इंग्रजीमध्ये 23.5 म्हणजे 24 झाले तिथं, आणि तोंडीमध्ये 25, एकूण 99 म्हणजे 98.5 आहेत, पण तो अर्धा वाढवून 99 दिलेले आहेत. बघा प्रतिष्ठाची शाळा बघा. प्रतिष्ठा तुझा क्लास कोणता आहे? क्लास कोणता आहे? तिकडचा आहे का कोपऱ्यातला? हां बघा छान वाटेल का शाळेत येऊन? छान वाटेल का? मंडेला यायचं का? सोमवारी यायचं का शाळेत? यायचं ना? बर, मला तर छान वाटलं प्रतिष्ठाच्या शाळेचं वातावरण बघून. मला पण येणं होत नाही, येत नाही मी. बघा ही पूर्ण शाळा आहे तिची. बघा पूर्ण शाळेचं हे वरांडा आहे, कंपाऊंड वॉलमध्ये शाळा आहे. आता चाललो आम्ही आमच्या घरी.
चला इकडे.
प्रतिष्ठाच्या रिझल्टवर पप्पा आणि प्रतिष्ठा खूप खुश आहेत वाटतं. बाहेर आणले जेवायला खायला. बघा आता कोणतं खाण्याचं दुकान आहे काय, नॅशनल चायनीज सेंटर. बघा प्रतिष्ठा, बघा प्रतिष्ठा, बघा निकालाच्या खुशीमध्ये तिला काहीच दिसलं नाही वाटतं, पडली दुकानात येताना रडायली. बघा काय झालं, लागलं?
काय झालं? थांब थांब.
बेल्ट व्यवस्थित करा तिचं ते हेडफोन.
असं असं उडी मारली का नाही? कशी उडी मारली? मला बी येत नाही की अशी उडी मारायला.
<laughs> काय खायचंय?
हा, मला बी येत नाही.
पप्पाने रिझल्ट तुझा चांगला लागला म्हणून खायला काय तर वाटतं. काय खायचंय? मंचुरियन आहे, मंचुरियन आहे इथं.
काय खायचं बघा. नूडल्स.
न्यूडल्स, न्यूडल्स तिखट असतील ग. मंचुरियन खाणार बघा, न्यूडल्स म्हणायली
तुला काय घ्यायचं? तुला काय खायचं?
मला. थांबा मी बघते काय आहे ते. प्रतिष्ठा काय घ्यायचं? न्यूडल्स. बरं, प्रतिष्ठानं मंचुरियनची ऑर्डर दिली, बहुतेक ऑर्डरला वेळ आहे वाटतं, तोपर्यंत तिला टाइमपास आलेला आहे.
हे बी खायचं, ते बी खायचं, हे बी खायचं. छान छान लागायला की.
चिकन भजी म्हणावं लागलं आता, मला काय माहित नाही याला काय म्हणते ती, पण प्रतिष्ठाचा टाइमपास आलेला आहे, आम्हाला बसू देत नव्हती.
चिकन 65 आहे.
तिला आता बघू आता काय.
हां
बरं झालं तिला टाइमपास आला, ती बसत नव्हती, आम्हा दोघाला त्रास द्यायली होती.
हां, छान आहे का?
तिचं ऑर्डर येईपर्यंत हा टाइमपास. छान लागतं ना प्रतिष्ठा? छान आहे का? खावा मग, खावा.
ताटात खावा. तू खाय.
माझी आणि ह्यांची ऑर्डर आलेली आहे.
बस का? किती टाकू बघ अजून.
बघा आता, आता प्रतिष्ठाचं सुरू होईल थोडं खाणं.
बस का?
किती खाती माहीत नाही, पण खाणं सुरू होईल.
बस का? मम्मीला टाकू का?
बघा या दोघांचं कसं सुरू आहे, आधी पोटोबा मग विठोबा. ह्यांना जगात काय चालू आहे हे सुद्धा माहीत नाही दोघांना, दोघं खाण्यातच गुंग आहेत. बघा प्रतिष्ठा संपवायचंय का सगळं? संपवायचं?
सगळं संपवून टाका.
संपवण्याच्याच बेतात दिसायले दोघं पण.